भंडारा जिल्ह्याच्या गराडा खुर्द येथील रेशन दुकानदार खातोय मेलेल्या माणसाच्या टाळूवरची लोणी. होय, हे सत्य आहे. भंडारा तालुक्यातील हे आहे गराडा खुर्द गाव. येथील स्वस्त रेशन दुकानदार मागील अनेक वर्षांपासून मेलेल्या लोकांच्या टाळूवरची लोणी खात आहे. आम्ही असं का म्हणतो याला कारणही तसंच आहे. गराडा येथील अनेक नागरिक मृत झाले, त्यांच्या कुटुंबाला धान्य देणं बंद झालं, पण तालुका पुरवठा विभागाकडून रेशन दुकानात मृत व्यक्तीच्या नावानं धान्य दिलं जातो. इतकंच नाही तर सरपंच यांच्या सासू तीन वर्षापूर्वी मृत झाल्या, पण त्यांच्या नावाचं धान्य रेशन दुकानदार उचल करत होते. जेव्हा सरपंच बाईनं ऑनलाईनमध्ये पाहिल्यावर सर्व भोंगल कारभार समोर आलं. आता या संदर्भात आणखी खोलवर गेल्यावर जे गावातील रहिवासी नाही असा लोकांच्या नावाने देखील रेशन कार्ड बनविण्यात आले आहे. गावातीलच नागरिक अंत्योदय योजनेपासून वंचित आहेत, मग बाहेर गावातील नागरिकांचे रेशन कार्ड कसे तयार झाले? रेशन कार्ड तयार होताना तालुका पुरवठा विभाग काय करत होता? कोणी रेशन कार्ड तयार केले हा संशोधनाचा विषय आहे.
माझे नाव कविता विजय टिचकुले.
तुम्ही तक्रार केलेली आहे राशन दुकानाची, नेमकी कशाची तक्रार केली?
जे आमच्या गावामध्ये मृत्यू लोक आहेत ना, त्यांचा दाना येत आहे पण ते दाना देत नाहीये, ते म्हणजे स्वतः खात आहे तो दाना. अशी संख्या कमसे कम पंचवीस तीस येईल गावातून. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे बाहेरगावची जे बोगस कार्ड बनवली आहेत, जे ते आमच्या गावचे व्यक्ती आहेतच नाही, जे बोगस आहेत, पण त्यांचा पण दाना ते उचलत आहे आमच्या गावात आणि तो दाना खात आहे. त्यांची संख्या कमसे कम पंचवीस ते पंचवीस आहे. आणि माझी सासू मरण पावली आहे, तीन वर्ष झालाय, पण माझ्या सासूचा दाना येत असताना सुद्धा ते आम्हाला दाणे दाना देत नाही आणि म्हणत आहे की तुमचं नाव कटला, पण तो दाना येत आहे पण ते देत नाही. म्हणून मी तक्रार केली आहे, म्हणून मी तक्रार केली आहे की माझ्या सासूचा दाना कुठं आहे आणि तो कुठं मिळते की नाही मिळत, म्हणून मी तक्रार केली आहे.
काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की माझ्या गावाला न्याय मिळला पाहिजे. माझ्या गावाचा जो अंत्योदयमध्ये असून सुद्धा ते अंत्योदयचा दाना देत नाहीये, तो माझ्या गावातल्या व्यक्तींना प्रत्येकांना मिळला पाहिजे आणि जे वंचित आहे त्याच्यापासून त्यांना पण मिळल्या पाहिजे. एकच माझी इच्छा आहे की माझ्या गावाला म्हणजे व्यवस्थित मिळले पाहिजे, एवढीच.
एक रेशन दुकानदार मागील अनेक वर्षांपासून मृत व्यक्तींच्या नावानं धान्य उचल करत आहे, पण पुरवठा विभागानं साधी चौकशी देखील केली नाही. तर आता तक्रारीच्या अनुषंगानं रेशन दुकानाची चौकशी करण्यात आली आहे. चौकशीत अनेक त्रुटी आढळल्या असल्याने रेशन दुकानावर कारवाईकरिता जिल्हा पुरवठा विभागाकडे पाठविण्यात आले असल्याची माहिती तालुका पुरवठा अधिकारी यांनी दिली आहे.
गराडा येथील मृत व्यक्तीची माहिती ग्रामपंचायत गराडा खुर्द येथील सरपंच तसेच पोलीस पाटील यांना ते मागवण्यात आलेली आहे. मृत व्यक्ती तसेच लग्न झालेल्या मुली यांचे नाव करण्याबाबतची यादी प्राप्त होताच आपण त्यांचे नावं कमी करून देऊ. गराडा खुर्द येथील तक्रार अर्जाच्या अनुषंगाने दुकानाची चौकशी करून तसा अहवाल कलेक्टर माननीय डी एस ओ ऑफिस इथं देण्यात सादर करण्यात आलेला आहे व त्यांचे कारवाई ती कारवाई हे प्रोसेसमध्ये आहे.
एका गावात असा प्रकार सुरू असून जर जिल्ह्यातील सर्व रेशन दुकानाची चौकशी केली तर आणखी टाळूवरची लोणी खाणाऱ्या अनेक दुकानांवर कारवाई होईल, यात शंका नाही.